मित्रांनो, घरात जर या 6 वस्तू असतील तर पैसा घरात कधीच टिकणार नाही. लगेचच बाहेर काढा या 6 वस्तू. मित्रांनो, आपल्या घरामध्ये एक अडचण खूप जास्त असते, एक समस्या खूप जास्त असते, ती म्हणजे पैसा टिकत नाही. आलेला पैसा पाण्यासारखा वाहतो, पाण्यासारखा खर्च होतो, सेव्हिंग होत नाही, बरकत राहत नाही. पैसा आला की महिन्याच्या 5 ते 10 दिवसात पैसा संपतो, मग बाकी दिवस कसे काढायचे हा प्रश्न उभा राहतो. तर या सगळ्या समस्या मित्रांनो आपल्या घरातच असतात. हो, एक गोष्ट असते मात्र की आपण खर्च आपल्या आटोक्यात ठेवायचा, म्हणजे खर्च कमी करायचा, ती गोष्ट तर आपल्या हातात असतेच. परंतु काही वेळेस आपल्या घरात सुद्धा काही दोष असतात, काही गोष्टी असतात ज्याला वास्तुदोष म्हणतात, ज्याला अन्य इतर बाधा दोष म्हणतात. त्यातलाच एक दोष म्हणजे काही वस्तू आपल्या घरात असल्या तर त्या वास्तुदोष निर्माण करतात आणि या वस्तू राहू केतूचा वास घरामध्ये आणतात. जर या वस्तू घरात असल्या तर घरात नेगेटिव्हिटी, नकारात्मकता येते आणि याने वास्तुदोष निर्माण होतो. मग या गोष्टींमुळे आजारपण येते, पैसा घरात टिकत नाही, लक्ष्मी घरात वास करत नाही किंवा घरात वादविवाद, भांडण, कटकटी सुरू राहते. म्हणूनच त्यासाठीच या 6 वस्तू तुम्ही सुद्धा तुमच्या घरातून बाहेर काढायच्या आहेत. आता या वस्तू कोणत्या? तर मित्रांनो, या वस्तू आहेत फाटलेले किंवा जुने झालेले कपडे जे आपण जमा करून ठेवतो ते लगेचच घरातून बाहेर काढून टाका, कारण असे कपडे नकारात्मक ऊर्जेला घरात आणतात. दुसरी वस्तू आहे भंगार, जुने भांडे, जुन्या वस्तू ज्या आपण सांभाळून ठेवतो. कशासाठी सांभाळून ठेवतो हे आपल्याला माहीत नसतं, पण आपण सांभाळून ठेवतो. तर याच्यामुळे सुद्धा नकारात्मकता, नेगेटिव्हिटी, वाईट शक्ती, राहू केतूचा वास घरात येतो, म्हणून हे सुद्धा घरातून बाहेर काढा. बंद असलेली घड्याळ, बंद असलेली घड्याळ तर कधीच घरात ठेवायला नाही पाहिजे. एक तर तिला दुरुस्त करा आणि दुरुस्त करायची नसेल तर बाहेर फेकून द्या किंवा विकून टाका किंवा देऊन टाका, कारण बंद पडलेली घड्याळ ही बंद वेळ दर्शवते आणि यामुळे आपली वेळ सुद्धा थांबते. तुटलेला फुटलेला आरसा घरात ठेवायचा नाही, कारण हा राहू केतूचे घर याला मानले जाते. थेंब थेंब गळत असलेले नळ, याचा अर्थ असतो पैसा सुद्धा असाच आपल्या हातातून सुटून जातो, म्हणून थेंब थेंब गळत असलेले नळ लगेचच दुरुस्त करून टाकावे. आपल्या घरात कपाट असते, सोफा असतो, पलंग असतो, ह्या मोठ्या मोठ्या वस्तू असतात. तर याच्या मागे आपण जास्त करून साफसफाई करत नाही, तर याच्या मागे खूप सारं जाळं असतं, घाण असते, कचरा असतो. तर कधीतरी महिन्यातून एकदा तरी या वस्तूंचा मागून सगळा घाण कचरा आपण काढून टाकावा, कारण इथून सुद्धा निगेटिव्हिटी आपल्या घरात पसरत असते.
मित्रांनो, शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे तुमच्या देवघरात बघा, कोणत्या देवाचा मूर्ती किंवा फोटो दोन दोन तर नाही ना, किंवा खंड पडलेल्या मूर्त्या किंवा फाटलेले तुटलेले फोटो आहेत का नाही ते बघून घ्या एकदा. कुठून तरी तडा पडलेला, कुठून तरी तुकडा पडलेला ह्या मूर्ती किंवा फोटो घरात ठेवू नका. याने सुद्धा बाधा, वास्तुदोष घरात निर्माण होतात. तर या वस्तू घरातून तुम्ही बाहेर काढल्या तर एकदा त्या वास्तुदोष घरातून निघून जाईल. निगेटिव्हिटी, नकारात्मकता, राहू केतूचा वास घरातून संपून जाईल. मग यामुळे बरकत सुद्धा होईल, लक्ष्मी सुद्धा वास करेल आणि पॉझिटिव्हिटी घरात राहील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.